नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 30 ऑगस्ट 2025 रोजी व्यवसायाचा कारक ग्रह बुध सिंह राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तीन राशींचे भाग्य उजळून निघेल. बुध ग्रह शक्यतो एका राशीत महिनाभर असतो. त्याचा प्रभाव व्यवसाय, शेअर बाजार, अर्थव्यवस्थेवर दिसून येतो. त्यानुसार उत्पन्नात वाढ होते. सप्टेंबर महिन्यात कोणत्या राशींचे भाग्य उजळणार आहे ते पाहू. मिथुन, हा बदल आपल्यासाठी अनुकूल आहे. धन व वाणीस्थानातून बुधग्रहाचे गोचर होत आहे. अचानक आर्थिक लाभ, नोकरी व्यवसायात प्रगती, प्रेमसंबंधात गोडवा येईल. वाहन मालमत्तेचा लाभ होईल. धनु, बुधग्रहाचा राशीबदल आपल्यासाठी अनुकूल आहे. गोचर भाग्यस्थानात होत आहे. भाग्य साथ देईल. देशांतर्गत व परदेश प्रवास होण्याची शक्यता आहे, ज्यात विशेष लाभ होईल. आर्थिकदृष्ट्या तांत्रिक क्षेत्रात गुंतवणुकीसाठी चांगली वेळ आहे. धार्मिक कार्य होतील. कन्या, बुध आपल्या राशीचा स्वामी आहे. बुध आपल्या व्ययस्थानात भ्रमण करत आहे. पैसे वाचविण्यासाठी यशस्वी व्हाल. नोकरदार व्यक्तींना ऑफिसच्या खर्चाने लांबच्या प्रवासासाठी संधी मिळेल. बरेच काही शिकण्याची संधी मिळेल. नियोजन यशस्वी होईल. अशा प्रकारे सप्टेंबर महिन्यात मिथुन, धनु व कुंभ राशीच्या जातकांसाठी चांगले आर्थिक लाभ होतील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.